उपस्थित आपल्या अकॅडमीचे डायरेक्टर शिंदे सर, त्यांचे सहकारी, त्याचबरोबर माझे मित्र संजय खंडे, संतोष सहाणे, सर्व विद्यार्थी मित्र हो. खरं म्हणजे आज हे अचानक ठरलं. मी संजय खंडे माझे मित्र असल्यामुळे मी त्यांच्या घरी त्यांच्या मुलीचा सत्कार करायला गेलो, पण मग ते असं ठरलं की आपण अकॅडमीला भेट देऊया. एक 5 मिनिटात ठरलं हे. तर अचानक या कार्यक्रमाला आपण सर्वजण बहुसंख्येने उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि गेल्या 18 वर्षात आपल्या अकॅडमीने जे काही घवघवीत यश, जवळजवळ 7,500 विद्यार्थी पोलीसमध्ये भरती झाले, त्या सर्वांचे अभिनंदन करतो. त्याचबरोबर शिंदे सरांचे पण मी अभिनंदन करतो. मित्र हो, खरं म्हणजे या प्रसंगी मला परत बोलावंसं वाटतं, परंतु मी अवांतर काही न बोलता आपल्याशी एक हितगुज असं करणार आहे. मी आपल्यासमोर उभा असताना मला सांगायचं असं वाटतं की आपल्याला पहिल्यांदा स्पर्धा परीक्षा देत असताना आपण पहिल्यांदा काय केलं पाहिजे, तर आपल्या मनात एक न्यूनगंड असतो किंवा एक गैरसमज असतो की आपण स्पर्धा परीक्षा देत असताना कदाचित वशिलेबाजी होते का, पैसे द्यावे लागतात का, अशा प्रकारचा जो काही गोड गैरसमज असतो तो पहिल्यांदा काढून टाकला तर आणि तरच तुम्ही 100% आपल्या प्रयत्नावर फोकस कराल आणि यश संपादन कराल. खरं आहे का? आता मला एक सांगा, 7,500 मुलांपैकी कोणी पैसे दिले का हो? नाही. आणि मला सांगायला आनंद होतो, मी पहिल्यांदा हे सांगतो की माझं सिलेक्शन कुठे कुठे झालं. आमच्या वेळेस परीक्षा देऊन स्पर्धा परीक्षा असायच्या. मी पहिल्यांदा LIC मध्ये स्पर्धा परीक्षा दिली. LIC मध्ये असिस्टंट म्हणून माझं सिलेक्शन झालं. नगरला LIC मध्ये 2 वर्ष नोकरी केली. सायमल्टेनियसली मी BSRB आणि state bank of India group यांच्या परीक्षा दिल्या, स्पर्धा परीक्षेच्या परीक्षा दिल्या. त्यात आपल्या BSRB कडून बँक ऑफ इंडियामध्ये सिलेक्शन झालं. त्यांचं पोस्टिंग पुण्याला होतं, ऑर्डर आली होती. आणि त्याच वेळेस स्टेट बँक ऑफ इंडिया ग्रुपकडून स्टेट बँकेत कॅशियर कम क्लर्क म्हणून सिलेक्शन झालं आणि त्याची ऑर्डर अकोल्याची होती. मग मी पुण्याला न जाता, अकोले माझं गाव असल्यामुळे मी अकोल्यामध्ये जॉईन केलं आणि स्टेट बँकेत कॅशियर कम क्लर्क 4 वर्ष नोकरी केली. बँकेत असतानाच माझं अकोला कॉलेजला कॉलेज झालं.
तर तिथे असतानाच मी स्पर्धा परीक्षा MPSC द्यायला सुरुवात केली. पण MPSC काय हा प्रकार माहिती नव्हता. कॉलेजला असताना माहिती झालं. आणि ते कसं माहिती झालं तर आम्हाला शिकवायला दोन प्राध्यापक होते, एक कासार सर, त्यांचं BDOला सिलेक्शन झालं MPSC कडून, आणि दुसरे गर्जे सर, जे आता राष्ट्रवादीमध्ये आमदार झाले विधान परिषदेचे, ते आम्हाला शिकवायला, इंग्लिश शिकवायला होते. कासार सर फिलॉसॉफी वगैरे शिकवायचे. तर एक BDO झाले आणि दुसरे गर्जे सर तहसीलदार झाले. मग तेव्हा कळलं आपल्या ग्रामीण भागात आपण तहसीलदार तालुक्यात काय बघतो, एकतर फौजदार किंवा मामलेदार किंवा BDO, त्यांच्या गाड्या बिड्या दिवे बिवे नाही का सर. मग ते एक अट्रॅक्शन किंवा आकर्षण, अरे असं काहीतरी होता येतं आणि त्यासाठी आपण स्पर्धा परीक्षा द्यावी लागते. MPSC कडून या अधिकाऱ्यांचं सिलेक्शन क्लास 1 असेल, क्लास 2 असेल, याचं सिलेक्शन होतं. आणि क्लास 3ला सुद्धा म्हणजे PSI असेल, STI असेल किंवा असिस्टंट असेल, याचं सिलेक्शन होतं. असं कळल्यानंतर मी MPSC द्यायला सुरुवात केली आणि अकोल्यात स्टेट बँकेत असतानाच माझं सेल्स टॅक्सकडे सिलेक्शन झालं. सेल्स टॅक्समध्ये त्यावेळेस STO class 1 म्हणायचे, आता त्याला assistant commissioner of sales tax म्हणतात, तिकडे सिलेक्शन झालं. आणि तत्पूर्वी मुंबईत जायचंच नाही म्हणून मी PSIची सिलेक्शन होऊन सुद्धा PSI इकडे पोलीसमध्ये जॉईन नव्हतं केलं. क्लास 3 म्हणजे आता बँकेत क्लास 3 आहोत, क्लास 3ला जायचं नाही म्हणून PSI join केलं नाही. आणि स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत माझं सेंट्रल एक्साईज इन्स्पेक्टर म्हणून सिलेक्शन झालं होतं. दादरला पोस्टिंग झालं होतं, ऑफिसही बघून आलो, पण मुंबईची गर्दी, लोकल ट्रेन हे काही कळे ना, म्हटले मुंबईचं काय आपल्याला सुधारणार नाही म्हणून मुंबईत गेलोच नाही. पण सुदैव की दुर्दैव असं की सेल्स टॅक्सला क्लास 1ला सिलेक्शन झालं, मुंबईतच पोस्टिंग मिळालं. पण आता म्हटलं क्लास 1 कसं सोडणार, मग क्लास 1ला जॉईन केलं मुंबईमध्ये, त्यात 4 वर्ष नोकरी केली. पण लक्षात असं आलं की ग्रामीण भागामध्ये आपल्याला ते मामलेदार, फौजदार, BDO साहेब लोक, त्यांच्या गाड्या बिड्या दिवे बिवे, अरे म्हटलं सेल्स टॅक्सला एक छोटीशी केबिन आणि <laughs> अधिकाऱ्याचा रुबाब दिसत नाही म्हटलं इकडे. पुन्हा MPSC ला एक्झाम दिली, MPSC exam दिली आणि माझं पोलीसमध्ये DYSP ला सिलेक्शन झालं. आणि पहिल्यांदा सेल्स टॅक्सला जेव्हा सिलेक्शन झालं त्याची एक मजाच आहे. म्हणजे प्रेफरन्स किती महत्वाचा असतो. आपण जेव्हा MPSC exam देतो त्याच्यामध्ये आपल्याला प्रेफरन्स द्यावे लागतात. प्रेफरन्स आणि तुमचं मेरिट हे दोन्ही बघून मग तुमचं सिलेक्शन होतं. तर त्या दरम्यान मी DYSP जागा पहिल्या वेळेस पण होती, पण अकोल्यामध्ये एक PSI होते, तेव्हा PSI in-charge असायचे तालुक्याला, वायर साहेब म्हणून होते, वायर, ते रेल्वेकडून इकडे आलेले. तर नॉकनी म्हणतात, म्हणजे गुडघ्याला गुडघे लागतात ना आपल्याला, आता बघतात का पोलीस भरतीला नॉकनी बघतात, पण अधिकाऱ्याला ते बघत नाहीत. PSI आणि DYSP ला नॉकनी बघत नाहीत. माझं आजही गुडघ्याला गुडघा लागतो, नॉकनी आहे, पण आमचं फक्त मेडिकल असतं, फिजिकल DYSP ला फिजिकल टेस्ट नसते. तर त्या PSI ना विचारलं, त्यांनी सांगितलं नाही नॉकनी बघतात, पण जर सिलेक्शन झालं तुम्ही जर नॉकनी निघाला त्यातून तुम्हाला बाहेर काढू शकतात. म्हणून मी पहिला प्रेफरन्स सेल्स टॅक्सला दिला, 2 नंबर DYSP ला दिला होता, पण मला मेरिट चांगलं मिळालं. मी महाराष्ट्रामध्ये आमच्या बॅचला पहिला आलो आणि मग मला सेल्स टॅक्सचं सिलेक्शन झालं. पण पुन्हा जेव्हा मी सेल्स टॅक्समध्ये नोकरी करत असताना पुन्हा MPSC दिली आणि DYSP ला सिलेक्शन झालं. 92ची बॅच डायरेक्ट DYSP, 90ची MPSC, 92ला ट्रेनिंगला जॉईन झालो.
तर तिथे मी जवळजवळ 17 वर्ष नोकरी केली, SPचं प्रमोशन पण झालं. 12 वर्षे सर्व्हिस शिल्लक असताना मी व्हॉलंटिअर रिटायरमेंट घेतली आणि मग सामाजिक क्षेत्रामध्ये आलो. बाकी पुढचं काही सांगत नाही. पण 16 ऑगस्टला माझं VRS मंजूर झाली, स्वेच्छानिवृत्ती म्हणजे राजीनामा मंजूर झाला आणि 21 ऑक्टोबरला काहीतरी मतदान होतं. 2 महिन्यामध्ये मला जवळजवळ 53,000 मतं मिळाली. आणि माझ्यासमोर कोण होते माहिती आहे? मधुकरराव पिचड, तेव्हा ते मंत्री होते, त्यांना 59,000 मतं, म्हणजे फक्त 6चा फरक होता. 3-3.5 हजार मतं इकडे तिकडे झाले असते तर तेव्हा आमदार झालोच असतो. पण it's a matter of luck, बरोबर? असं म्हणतात की प्रयत्न आणि सिद्धी याच्यामध्ये परमेश्वराची देखील इच्छा असावी लागते. म्हणून मी तुम्हाला अंधश्रद्धाळू बनवत नाही. कष्टावर आपला विश्वास असलाच पाहिजे, पहिल्यांदा प्रयत्न, बरोबर? पण लक फॅक्टर सुद्धा असतो, पण त्याच्यावर जास्त विसंबून राहायचं नसतं. प्रामाणिकपणे आपण प्रयत्न करायचा असतो. अन्यथा आपण झाडाखाली झोपायचं, ते जांभूळ पडलं तर तोंडातच पडू दे, बेंबीवर नको, असं करून चालणार नाही. म्हणून आपण प्रयत्न करत असताना आता मी तुम्हाला सांगितलं, माझं बऱ्याच ठिकाणी सिलेक्शन झालं, काही ठिकाणी जॉईन केलं, काही ठिकाणी जॉईन नाही केलं. पण स्पर्धा परीक्षा देत असताना सगळ्यात महत्वाचं काय जर असेल तर आपण मनातून हे काढून टाकलं पाहिजे की स्पर्धा परीक्षेमध्ये वशिलेबाजी होते, हे अजिबात होत नाही. आता मला सांगा, मी स्वतः तेव्हा सांगायचो, लोकांना विश्वास पटायचा नाही. त्यांना म्हटलं मी DYSP झालो ना, तुम्ही कोणी PSI होऊन दाखवा, मी तुम्हाला 5 लाख रुपये देतो किंवा 10 लाख रुपये देतो, तुम्ही मला PSI होऊन दाखवा पैसे देऊन. कारण मेरिटला महत्व आहे, अभ्यासाला महत्व आहे, कष्टाला महत्व आहे, त्याशिवाय पर्याय नाही. हार्डवर्क पेज, आणि म्हणून आपण कष्ट केलं पाहिजे. आपण स्पर्धा परीक्षा देत असताना तुमचं फिजिकल टेस्ट असेल, लेखी परीक्षा असेल, वायवा आहे का तुम्हाला? तोंडी परीक्षा वायवा असेल, पोलीसला नाहीये, त्यावेळेस होती. तर हे सगळे आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, कष्ट केले पाहिजे. आपण गोरगरिबांची मुलं आहोत, आपल्या आईवडिलांची जबाबदारी आपल्यावर असते. आणि म्हणून आज जमाना हा इक्वॅलिटीचा आहे, त्यामुळे मुलं आणि मुली असं काही फरक न करता प्रत्येकाने आपापली कुटुंबाची जबाबदारी आपल्याला घ्यायची असल्यामुळे आईवडिलांकडून म्हणजे आपल्याबाबत आपल्याकडून आईवडिलांच्या खूप अपेक्षा असतात. आणि आपण एक नागरिक म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आपण आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झालंच पाहिजे आणि आपल्या स्वतःचे जीवन हे करिअर हे घडवलं पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, तुमचं एक तरुण वय आहे, तरुण वयामध्ये कधी कधी माणसं थोड्याशा चुकीच्या मार्गाला जातात, पण आयुष्याचं नुकसान करून घेतात. मित्र, माझी विनंती राहील, वयाच्या 25 पर्यंत, वयाच्या 30 पर्यंत आपण कष्ट केले पाहिजेत आणि वयाच्या 25 पर्यंत शिक्षण घेतलेलं, वयाच्या 30 पर्यंत कष्ट केलेले, जे आपण जेवढे कष्ट करू, जे काही अचीव करू, ते आपल्याला आयुष्यभर ती शिदोरी उपयोगी पडते. आणि म्हणून आपण आपल्या सुरुवातीच्या आयुष्यामध्ये वयाच्या 25 पर्यंत, वयाच्या 30 पर्यंत आपण आपला फोकस आपल्या कष्टावरच ठेवला पाहिजे. आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे, आपण काहीतरी अचीव केलं पाहिजे, यासाठी प्रयत्न केले पाहिजे. अन्यथा एन्जॉयमेंटचे दिवस नंतर असतातच, आयुष्य पडले ना मजा करायला. पण पहिल्यांदा आपण फुल फोकस फक्त आपल्या टार्गेटवर केलं पाहिजे. तुम्ही आर्मीत होते ना, त्यामुळे टार्गेट शिस्त का नियम त्यांना कधी ते सांगा ते.
तर मित्र, जेव्हा आपण टार्गेटवर बुलवर जर गोळी फायर करायची असेल तर सर तुम्हाला सांगतील की शिस्त कशी धरायची ते, बरोबर आहे ना? आणि म्हणून जेव्हा आपण टार्गेट फिक्स करतो, आपल्याला जर बुलमधला सेंटर मारायचा असेल तर आपल्या टार्गेटवर आपण फुल फोकस केलं पाहिजे. जसं अर्जुनाला फक्त त्या काय दिसतो होतं अर्जुनाला, सांगा एक जनरल नॉलेजचा प्रश्न. कशाचा डोळा? माशाचा डोळा, करेक्ट. तर म्हणून जसं अर्जुनाला आपल्या त्या मत्स्य यंत्रामधील माशाचा फक्त डोळा दिसत होता, तसं आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये आपल्याला एक जे टार्गेट तुम्ही सेट केलं असेल, टार्गेट कोणताही असू द्या, पण टार्गेट ठेवत असताना आपण नेहमी मोठं टार्गेट ठेवलं पाहिजे, ते अचीव्ह करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजे. जसं अर्जुनाला फक्त आणि फक्त त्या मत्स्य यंत्रामधल्या मासाचा डोळा दिसत होता, तसं मला माझ्या जीवनामध्ये मला जे काही अचीव्ह करायचं आहे त्या टार्गेटचा फक्त डोळाच दिसला पाहिजे, असं आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करावेत. खरं म्हणजे अचानक मी तुमचा वेळ जास्त घेतो असं मला वाटतं, नाही ना? आणि म्हणून मित्र हो, चालेल ना, बोलत चालेल ना, नाही तर मग
टाळ्या नाही वाजू राहिले म्हणजे एवढे मंत्रमुग्ध झालेले ते.
<laughs> म्हणजे थांबवलं सांगत नाही, अजून टाळ्या कोणी वाजवत नाही. टाळ्याचा दोन अर्थ होतो माहिती तुम्हाला? म्हणजे आवडलं म्हणून टाळ्या वाजवतात, ते बोर करतोय भाऊ, वाजव टाळ्या. नाही, नाही, आम्ही कॉलेजला असताना करायचो ना असं जरा उन्हाळ्यात नाही का, टाळ्या वाजवायच्या मास्तर म्हणजे त्या कधी कधी चुकून आले का त्या प्राध्यापकांना मास्तर म्हणायचं, म्हणजे उगाच आगाऊपणा, जरा तरुणाचा जोश असतो ना, रक्त जरा गरम असतं नाही का. मित्र हो, तारुण्याचा उपयोग आपण कशासाठी केला पाहिजे? बाबा आमटे म्हणतात, young he who carries his young head on his young shoulder. तोच तरुण आहे की जो स्वतःची जबाबदारी स्वतःच उचलतो, आपल्या खांद्यावर उचलतो, पेलवतो, तोच खरा तरुण. मित्र, तरुण तर असा पाहिजे की लात मारली तर पाणी काढेल एवढी धमक पाहिजे, आपलं भवितव्य घडवण्याची ताकद पाहिजे, जग बदलण्याची ताकद पाहिजे, धमक पाहिजे, तर आणि तरच हे जग आपल्याला कृणीसात करेल, अन्यथा गोरगरीबाला असं म्हणतात ना, राईट is might. आणि म्हणून आपण आपल्या क्षेत्रात, जसं तुम्ही नरेंद्र जाधव, डॉक्टर नरेंद्र जाधव आपले कुलगुरू होते, त्यांचं एक पुस्तक आहे, आत्मचरित्र आहे, मी आणि आमचा बाप, किंवा आमचा बाप आणि आम्ही, असं काहीतरी आहे, आम्ही आणि आमचा बाप. त्याच्यामध्ये त्यांचे वडील म्हणतात, फार शिकलेले नाही आहेत, रेल्वे सर्व्हिसला आहेत, आणि डॉक्टर नरेंद्र जाधव स्वतः RBI मध्ये होते, आपले विद्यापीठाचे कुलगुरू होते, चांगले अर्थतज्ञ आहेत, RBIचे गव्हर्नर होते. मित्र, त्यांचे बंधू एक IAS होते, तिसरे बंधू डेप्युटी कमिशनर BMC मध्ये होते, बहीण सुद्धा चांगली क्वालिफाईड होती म्हणजे आहेत सगळे अजून. अशा फॅमिलीमधला माणूस, पण त्यांचे वडील एक साधे कमी शिकलेले आणि रेल्वेमध्ये काम करणारे माणूस. त्यांचं तत्वज्ञान बघा जीवनाचं. ते मुलांना आज एक उपदेश करायचे किंवा डॉक्टर नरेंद्र जाधव सांगताना सांगायचे, तुला चोर व्हायचे ना, चोर होय, पण ताकचा होय.
म्हणजे काय, चोर जरी व्हायचं असेल तरी तू टॉपचा चोर हो, क्षेत्र कुठलंही असू द्या, त्या क्षेत्रात मला अत्युच्च शिखर गाठता आलं पाहिजे, अशा प्रकारची आपण खूणगाठ बांधली पाहिजे. तुम्ही चोर असे मी अजिबात म्हणणार नाही, पण क्षेत्र निवडत असताना आपल्या आवडीचं क्षेत्र निवडा, त्या क्षेत्रामध्ये टॉपला जायचा प्रयत्न करा आणि मगच दुनिया तुम्हाला सलाम करेल. मित्र हो, जर आपल्याला आणि म्हणून ही तारुण्य, ही जोश, हे त्यात तुम्ही झोकून दिलं पाहिजे. एकदा अचीव केलं ना रे, आयुष्य पडलं एन्जॉय करायला मस्त आहे, तुम्हाला सलाम केलं पाहिजे, दुनियाने ओळखलं पाहिजे. माणूस जगतो कशासाठी? वि स खांडेकर म्हणतात की सर्वसामान्य माणसं जगतात. तर मित्र हो, सुरुवातीचे 25-30 वर्ष आपण आपलं कॅरेक्टर बिल्डिंगसाठी दिले पाहिजेत, आपण आपल्या स्वतःला घडवण्यासाठी दिले पाहिजेत. There are two personalities, एक इनर पर्सनॅलिटी असते आणि एक आउटर पर्सनॅलिटी असते. एक अंतर व्यक्तिमत्व आणि एक बाह्य व्यक्तिमत्व, हे दोन्ही घडवायचं आपलं काम आहे. आणि बाह्य व्यक्तिमत्व हे देवाने जसं दिलं तसंच असणार, पण अंतर व्यक्तिमत्व, आंतरिक व्यक्तिमत्व घडवायचं काम आपल्या हातात आहे. ते अभ्यासांतीच मिळतं, कष्टांतीच मिळतं. आणि म्हणून मित्र हो, स्वतःला असं घडवा का सगळ्यांना वाटलं पाहिजे, अरे क्या चीज आहे, क्या बात आहे, अरे आमची आमची मुलगी काय मुलगी आहे, मुलगी म्हणजे अरे काय हुशार आहे, काय अभ्यासू आहे, काय कष्टाळू आहे, काय स्वभाव आहे, ऑलराऊंडर आहे, तिला गाणी पण येतात, तिला म्युझिक पण येतं, तिला स्पोर्ट्स पण येतात, तिला स्वयंपाक पण येतो, ती अरे का लॉंग जम्प काय मारते, ती रनिंग काय करते, एव्हरीथिंग. मुलांविषयी देखील पाहिलं पाहिजे, अरे काय मुलगा आहे, काय तब्येत आहे, काय बॉडी आहे, काय अभ्यास आहे, काय नॉलेज आहे. पट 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 कुठल्या विषयावर बोलायला लागला की तो त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होतोच, शेअर करतोच, तरच जगण्याला मरतंय. नाही तर मग येतो आणि जन्माला येतो नाही पण मरायचंच. मग प्राणी पक्षी सुद्धा जन्माला येतात, एका मादीशी रत होतात, कच्ची पच्ची जन्माला घालतात, एक दिवस तेही मरून जातात. मग असं जगायचंय का आपल्याला? असं मरायचंय का आपल्याला? नाही मित्र हो, आपल्याला माणूस म्हणून जगायचंय. अरे माणूस आणि प्राण्यामध्ये फरक हाच आहे. माणसाला संगीत गायता येतं, संगीत बनवता येतं, गाता येतं, नाचता येतं, वाचता येतं, त्याचबरोबर पोहता येतं, निसर्ग बघता येतो, आनंद घेता येतो, मला ट्रेकिंग करता येतं, मला व्हेरियस थिंग ड्रायव्हिंग करता येतं. सगळं करा, जे आवडीचं असेल ते करा. जीवनामध्ये आपलं कॅरेक्टर घडवीत असताना, व्यक्तिमत्व घडत असताना फक्त आणि फक्त अभ्यास न करता आपण आपलं व्यक्तिमत्व अष्टपैलू घडवलं पाहिजे की जीवनामध्ये लोकांनी म्हटलं पाहिजे क्या बात आहे. जास्त वेळ न घेता थांबतो आणि आपण सर्वांनी हे बदल केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो. आणि तुमच्या अकॅडमीचं आणि तुमच्या सरांचं अभिनंदन करताना 7,500 मुलं आतापर्यंत नोकरीला लावलेत, त्याबद्दल मी जाता फक्त एवढंच म्हणतो, क्या बात है.